जयश्रीताई पाटलांचा भाजप प्रवेश आमच्यासाठी धक्कादायक काँग्रेस आमदार विश्वजित कदम जयश्रीताई पाटलांनी भाजपमध्ये जाण्याचा घेतलेला निर्णय आमच्यासाठी धक्कादायक आहे त्यांच्याशी बोलण्याचे प्रयत्न करेन अशी प्रतिक्रिया काँग्रेसचे आमदार विश्वजित कदम यांनी दिली आहे तसेच यापुढे काय पाऊल टाकायचे याबाबत काँग्रेस अंतर्गत विचार केला जाईल असं देखील विश्वजित कदम यांनी स्पष्ट करत विशाल पाटील आणि मी सोबत आहोत आम्ही कुठेही जाणार नाही असं देखील विश्वजित कदम यांनी स्पष्ट केलं आहे ते सांगलीमध्ये बोलत होते नाही आदरणीय जयश्री ताईंनी जो काय निर्णय घेतला असेल तो आमच्यासाठी धक्कादायक आहे आणि ह्या बाबतीत मी त्यांच्याशी निश्चितपणे ह्यापूर्वीसुद्धा बोललेलो आहे पुन्हा निश्चितपणे मी त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करेल आणि स्वर्गीय मदन भाऊ किंवा आदरणीय जयश्री बाबतीत आम्हाला आदरच आहे पण दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीपासून त्या थोड्याशा दुखवलेल्या होत्या नाराज होत्या त्यात नि विधानसभेच्या निवडणुकीत काही भूमिका त्यांना घ्यावी लागली हा सगळा इतिहास सांगली शहराच्या आणि विधानसभा मतदारसंघाचा राज्यातल्याही काँग्रेस पक्षाच्या श्रेष्ठींना चांगली त्याची कल्पना आहे आणि म्हणून ह्या बाबतीत पुढील काय पावलं टाकायचे हे आम्ही थोडं अंतर्गत काँग्रेस पक्षाचे नेतेगण जिल्ह्यातले कार्यकर्ते आम्ही सगळी चर्चा करून योग्य पद्धतीने त्यावर निर्णय घेऊ नाराज होण्याचं नेमकं कारण काय होतं नाही आता हा सगळा इतिहास सांगली शहराच्या विधानसभेचा सगळ्यांना माहीत आहे म्हणून त्याचा पुनरुच्चारण मी करणार नाही पण मी सांगितलं की त्या कुटुंबाबाबतीत आम्हाला आदरच आहे आणि त्यांच्याशी मी ह्यापूर्वीही बोललो आहे बोलण्याचा प्रयत्न माझा सातत्याने राहील आणि जर तो निर्णय त्यांनी घेतला असेल तो आमच्यासाठी धक्कादायक आहे परंतु त्यातनं काय मार्ग काढते हा मी प्रत्येक विशाल पाटील सुद्धा येण्याची शक्यता असं चंद्रकांत पाटील पाटील हे काँग्रेस पाटील तिकडे जाईल तिकडे पायलट सुद्धा असताना नाही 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 काय नाही विशाल पाटील साहेब आणि आम्ही एकत्र आहोत आणि आम्ही सगळे काँग्रेस पक्षाचे Mirror Report SVN Marathi Sound